नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. वास्तविक परीक्षेचा रिझल्ट लागून एक महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले, तरीसुद्धा आज महत्त्वाच्या टॉपिकवरती आपण येत नाही की ज्याला काउन्सिलिंग प्रोसेस म्हणतो. वास्तविक पाहता आपला जो चॅनल आहे तो विद्यार्थ्यांना अभ्यास, अभ्यासानंतर परीक्षेमधलं टेन्शन, त्याचबरोबर मार्क्स कसे ग्रो करावे, टेस्ट पेपर कसे द्यावे, त्यानंतर काउन्सिलिंगमधला प्रत्येक छोटा छोटा टॉपिक आपल्या ग्रामीण लेवलवरच्या किंवा शहरी लेवलवरच्या सर्वांना इन्फॉर्मेशन नसण्यासारख्या विद्यार्थ्यांच्या आणि पालकांना याच्यामध्ये इत्थंभूत माहिती ऑथेंटिकली देऊन तुमच्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन आणि हेल्प करणारी सिस्टम आपण या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु काउन्सिलिंग प्रोसेस सुरू न होत असल्यामुळं आणि त्याला जो अडथळा येत असल्यामुळं या सर्व विषयापर्यंत आपल्याला जाणं भाग आहे. वास्तविक आज 10 जुलै 2024, 11 जुलैला सुप्रीम कोर्टचा डिसिजन जे काही NTAच्या घेतलेल्या परीक्षेवरती नीटच्या परीक्षेला 2024मध्ये काही ठिकाणी म्हणजे अगदी राजस्थान, हरियाणा किंवा या सर्व प्रोसेसमध्ये, बिहारमध्ये या सर्व किंवा गुजरातमध्ये या काही ठिकाणी जी धांदली झालेली आहेत किंवा गडबड झाली, पेपर फुटीचं, पेपर लिकिंगचं जो काही सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टवरती उद्या 11 जुलै रोजी रिझल्ट लागणार आहे. वास्तविक पाहता खूप वेळ पुढं दिला गेला नाही, त्यामुळे सर्व जे काही हिअरिंग आहे ते 8 जुलैला झालं. त्या हिअरिंगच्या आधारे आपल्याला काय रिझल्ट येऊ शकतो हे मी तुम्हाला आज सांगण्यासाठी आलो आहे. बऱ्याच वेळा खूप साऱ्या गोष्टींचा प्रश्नांचा उहापोह अगदी सुप्रीम कोर्टने केलेला आहे. त्याच्यामध्ये NTAनं पेपर लिकिंगच्या संदर्भामध्ये फार मोठ्या स्वरूपात झाले असं कबूल केलेलं नाही आहे. जे काही ग्रेस मार्क्स दिलेले होते ते मार्क्सच्या संदर्भामध्ये NTAने 100% मान्य केलं आणि त्यासाठी एकदा परीक्षा घेण्यात आली आणि प्रत्येकाला नवीन आपलं स्कोअर कार्ड देण्यात आलं. आज असा एक येऊन ठेपलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स अगदी 600पेक्षा जास्त आहेत आणि यांचं सिलेक्शन होत आहे अशा विद्यार्थ्यांना परीक्षा पुन्हा घ्यावी असं वाटत नाही. हे जे मार्क्स पडलेले विद्यार्थी आहेत ते फक्त एक वर्ष किंवा 2 वर्षाचे नसून हे 2 वर्षाचे 11वी 12वीचा अभ्यास तर केलाच आहे, पण काही विद्यार्थी रिपीट पण आहेत. गेल्या 3, 4, 5 वर्षापासून काही विद्यार्थी परीक्षा देत आहेत. आयुष्याच्या सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावरती येऊन मार्क्स चांगले मिळालेले आहेत आणि आत्ता आपल्याला काहीतरी कॉलेजचं डोअरवरती जाण्याचा शक्यता वाटते आणि अशा वेळेस मात्र सध्याची स्थिती अशी बनून बसले की पुन्हा परीक्षा होते की काय. परीक्षेचा दिवस उलटून आज जवळपास 65 दिवस झाले. ह्या 65 दिवसामध्ये बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांनी रिलॅक्स मूडमध्ये होते, अभ्यास केला नाही. आता परत जर रिनीटची परीक्षा घेण्यात आली तर ह्या विद्यार्थ्यांमध्ये खूप सारं अडचणीचं वातावरण होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार नाही अशा विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा घ्यावी असं वाटत आहे.
आता वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांचे चांगले स्कोर येऊन सुद्धा त्यांना ऑल इंडिया रँक हा कमीच आला, पण कसे ना कसं कॉलेज मिळतंय असं तरी सध्या त्यांच्या डोक्यामध्ये विचार आहे. आता त्यांना पुन्हा परीक्षेला सामोरं जायचं म्हणजे अडचणीची स्थिती निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी गडबड झालेली आहे, गोंधळ झालेला आहे, पेपर लीक झालेला आहे, हे जरी खरं असलं तरीसुद्धा ज्या विद्यार्थ्यांनी कसल्याही प्रकारचा फक्त अभ्यास आणि अभ्यासाच्या आधारावरच मार्क्स आणि स्कोअर मिळवलेला आहे अशा विद्यार्थ्यावरती सध्या अन्यायच होताना दिसणार आहे. बऱ्याच वेळा सर्वसाधारणपणे विचार असा पुढे येतो की ज्या विद्यार्थ्यांचं मार्क्स मिळालेले आहेत, त्यांचा अभ्यास पूर्ण झालेला आहे, ते हुशारच मुलं आहेत, तर रिनीट घेण्यामध्ये त्यांना काही अडचण असण्याचं काही कारण नाही, त्यांनी पुन्हा परीक्षा द्यायला सामोरं जावं असं बोललं जात आहे. परंतु मध्ये दोन महिन्याचा गॅप पडला आहे. वयाच्या 18व्या किंवा 19व्या वर्षी भारत देशातल्या एकमेव नॅशनल लेवलवरती एक्झाम दिली जाते आणि अशा विद्यार्थ्यांवरती मोठी जबाबदारी येऊन 2 वर्ष काही विद्यार्थ्यांचे 5-5 वर्षापासून रिपीट करून अभ्यास करून हा जो स्कोअर मिळवलेला आहे, या स्कोअर जर समजा परत रिनीट होत असेल तर हा स्कोअरचा काही उपयोग होणार नाही. अशामुळे त्यांच्यामध्ये खूपच चिंतेचं वातावरण मला प्रत्येक घरामध्ये दिसतंय. परंतु सुप्रीम कोर्टच्या हातात हे सगळं प्रकरण गेल्यामुळे आता हे कुणाच्याही काही अखत्यारीत राहिलेलं नाही. सुप्रीम कोर्टाला जे ॲफिडेव्हिट सेंट्रल गव्हर्नमेंटनं दिलं आहे त्याच्यामध्ये मात्र रिनीट पुन्हा घेऊ नये, नीटची परीक्षा घेऊ नये या संदर्भातलं ॲफिडेव्हिट किंवा हलफनामा दिलेला आहे. NTAने फार धांदली झालेली नाही आणि NTA सुद्धा आमच्याकडून काही हलगर्जीपणा झालं नाही अशा प्रकारचंच आणि पुन्हा परीक्षा न घेण्याच्या विचारात आहे. परंतु कोर्ट मात्र काही डिसिजन देऊ शकतं. आता कोर्ट काय देऊ शकतं? बऱ्याच वेळा कालच्या हिअरिंगच्या छोट्या छोट्या मुद्द्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की त्याने असं विचारलेलं आहे की पेपर जो तयार झालेला आहे किंवा छापला गेलेला आहे त्याचं जे काही कस्टडी आहे, म्हणजे जिथून जातो तिथून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं जे सिस्टम आहे ते आम्हाला सादर करा म्हणून NTAने सांगितलं आहे. वास्तविक पाहता आजपर्यंत ती कुठेही कुणाला सादर केली गेलेली नाही. बऱ्याच वेळा दुसऱ्या देशामध्ये हा पेपर कशा स्वरूपामध्ये जातो, मग इथून जाताना तो कशा स्वरूपात जातो का, मेलच्या स्वरूपामध्ये जातो का, त्याची प्रिंट किती वाजता होते, या सर्वच इथंभूत माहिती कोर्टाने मागितलेली आहे. आणि ह्या सर्वांचं हिअरिंग अगदी झालेलं आहे आणि उद्या 11 जुलैला रिझल्ट लागणार आहे. एक तर रिनीट होईल असा एक प्रकारचा अंदाज मानला जातो. रिनीट झाली तर त्याच्यामध्ये दोन प्रकार होऊ शकतात. एक तर सार्वत्रिक संपूर्ण भारत देशामध्ये सर्वांची पुन्हा परीक्षा 2024ची होणार.
हे कधी होऊ शकते? जर समजा इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या साहाय्याने म्हणजेच व्हॉट्सॲप, टेलिग्राम किंवा अशा काही गोष्टी की ज्यामध्ये एका वेळेस हजारो जणांना एखादा मॅटर पोहोचू शकतो, अशा सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून जर पेपर प्रत्येकापर्यंत पोहोचला असं सिद्ध झालं तर मात्र परीक्षा 100% 2024ची पुन्हा एकदा होणार. आता पुन्हा परीक्षा झाल्यानंतर ही किती दिवस अभ्यासाला मिळतात, तर कमीत कमी आपल्याला 1 महिना तरी अभ्यासासाठी द्यावं लागेल. 11 जुलैपासून ते परत ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामधल्या रविवारी परत एखादी परीक्षा, ही नीटची परीक्षा घेता येऊ शकेल. तिथून पुढे रिझल्ट लागेल आणि रिझल्ट लागल्यानंतर रिझल्ट त्यानंतर 1 महिन्यानंतर आणि त्यानंतर काउन्सिलिंग सुरू होते. म्हणजे जवळपास सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये वगैरे काउन्सिलिंग सुरू होऊ शकते आणि ती संपण्याची प्रोसेस पुढे 3 महिने वगैरे लागू शकते. परंतु रिनीट होण्यामध्ये दोन प्रकार मला दिसत आहेत. एक तर ज्या ज्या ठिकाणी डिस्प्यूट झालेले आहेत, गडबडी झालेल्या आहेत, अशा सेंटर आणि अफेक्टेड जो एरिया आहे या ठिकाणी एकदा परीक्षा घेतली जावी आणि ज्यांच्यावरती कारवाई झालेली आहे त्यांना परीक्षेपासून डिबार करावं, अशा प्रकारचा डिसिजन होऊ शकतो. म्हणजे ज्या अफेक्टेड एरियामध्ये आहे तेवढीच फक्त परीक्षा घेतली जाईल असं एक बोललं जाऊ शकतं, त्यांच्यासाठी वेळ दिला जाऊ शकतो. मात्र यावेळेस मात्र NTAला जे काही परीक्षेचा दिवस आणि रिझल्टचा दिवससुद्धा सुप्रीम कोर्टच देणार आहे हे लक्षात घ्या. त्यामुळं NTA इथून पुढे ठरवणार नाही आहे. जे काही सुप्रीम कोर्ट सांगेल त्याच तारखेला तुम्हाला परीक्षा घ्यावी लागेल आणि रिझल्टसुद्धा त्याच तारखेला द्यावा लागेल. मग रिनीट जर झालीच झालीच तर दोन प्रकारे होऊ शकते. एक तर सार्वत्रिक संपूर्ण पुन्हा प्रत्येक विद्यार्थ्यांना एकदा परीक्षा द्यायला लागणं आणि त्यानंतर ती सर्व प्रोसेस होईल परत, म्हणजे नंतर ॲडमिट कार्ड, नंतर ते सर्व गोष्टी आणि परत रिझल्ट, ह्या सगळ्या गोष्टीला 1-2 महिने 2.5 महिने वेळ लागू शकतो. आणि नाहीतर अफेक्टेड एरियामध्ये जिथे जिथे फक्त धांदली झालेली आहे, ज्या ज्या ठिकाणी गडबडी झालेली आहे, ज्या ठिकाणी पेपर फुटीचं प्रकरण झालेलं आहे, अशा ठिकाणीच फक्त परीक्षा घेतली जाऊ शकते. हा एक टॉपिक होऊ शकतो उद्याच्या निर्णयामध्ये. किंवा फारच कमी स्वरूपामध्ये पेपर लीक आहे असं सिद्ध झालेलं असेल तर ज्यांचं ज्यांचं पेपर लिकिंगमध्ये दोष आढळलेला आहे अशा विद्यार्थ्यांना कडक शिक्षा दिली जाईल आणि परीक्षा पुन्हा घेतली जाईल नाही आणि काउन्सिलिंग प्रोसेस मात्र लगेच 15-16 तारखेपासून सुरू होऊ शकते. अशा प्रकारचे वेगवेगळे अंदाज बांधले जाऊ शकतात. खूपच उत्कंठा अगदी पणाला लागलेली आहे आणि शेवटच्या टोकापर्यंत आपण सर्वजण लक्ष वेधून राहिलेलं आहे. सर्वसाधारण माणसं ज्यावेळेस कॉमन मॅन आहे की ज्यांचा नीटचा काही संबंध नाही, ते सुद्धा लोक आता नीटमध्ये काय गोंधळ झाला आहे या संदर्भामध्ये चर्चा करताना दिसत आहेत. म्हणजे एकंदरीत थोडंसं वातावरण हे नीटच्या बाबतीमध्ये किंवा एवढ्या टॉपच्या भारत देशातल्या टॉपच्या 2 नंबरच्या परीक्षेला अशा प्रकारची गोष्ट होणं थोडंसं खेदजनक आहे. पण एकंदरीत ही जी परीक्षा नीटची परीक्षा परत झाली तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी कसा प्रकारे अभ्यास करता येईल किंवा रिव्हिजन प्रोग्राम कसा करता येईल आणि कसं सामोरं जाता येईल त्या संदर्भात आपण गायडन्स देऊया. कदाचित नाही नीट झाली नाही तर काउन्सिलिंग प्रोसेस आपली सुरू होईल आणि आपला प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ आणि कॉलेजच्या संदर्भातल्या सर्व इन्फॉर्मेशन आम्ही देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून उद्याच्या आपण सर्व रिझल्टला सामोरं जाऊया आणि आपल्या सर्वांना तुमच्या मनातल्या इच्छा, कामना, जे काही इच्छा आहेत त्या पूर्ती व्हावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.